ठिकाणी होतोय. यानंतर पंचायत समितीचे माजी सभापती दत्तात्रय शेंडे यांचा भारतीय जनता पक्षामध्ये जाहीररित्या प्रवेश या ठिकाणी होतोय. मी दत्तात्रय शेंडे यांना विनंती करतोय, आपणही आपल्या प्रवेशाचा स्वीकार करायचा आहे. यानंतर संजीवनी ॲग्रो प्रायव्हेट लिमिटेड शेळगावचे सन्माननीय लक्ष्मणजी पवार सर यांचा भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश होतोय. एकदा जोरदार टाळी या सर्वच प्रवेशासाठी. यानंतर लक्ष्मणजी फरांदे यांचा भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश. शंकरजी ननवरे, सोमनाथजी शिंदे, प्रतापजी हेगडे यांचा भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश या ठिकाणी होतोय. सन्माननीय भगवानजी जाधव, शेळगाव नगरीचे कृषीनिष्ठ शेतकरी यांचाही भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश. ग्रामपंचायत सदस्य शेळगाव नगरीचे भगवानजी जाधव यांचा प्रवेश भारतीय जनता पक्षामध्ये होतोय. यानंतर माळवाडी ग्रामपंचायतीचे सदस्य सन्माननीय बापूरावजी गारडे यांचाही भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश या ठिकाणी होतोय. यानंतर माळवाडी नगरीचे ग्रामपंचायत सदस्य सुभाषजी गारडी यांचाही भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश होतोय. मी ज्या मान्यवरांचा नामोल्लेख करीत आहे त्या मान्यवरांना विनंती आहे आपण व्यासपीठावरती या. माळवाडी नगरीचे सामाजिक कार्यकर्ते दत्तात्रयजी रासकर यांचाही भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश होतोय. यानंतर लुमेवाडीमधून राष्ट्रवादी युवकचे सरचिटणीस सन्माननीय मनसूरजी सय्यद यांचा भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश या ठिकाणी होतोय. मी मनसूरजी सय्यद यांना विनंती करतोय आपला पक्ष प्रवेश स्वीकारण्यासाठी व्यासपीठावरती यायचं आहे. जयसिंगजी जाधव यांचाही भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश होतोय. यानंतर राष्ट्रीय युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष आणि जाचकवासी नगरीचे माजी उपसरपंच सन्माननीय भूषणजी बोराटे यांचाही राष्ट्रीय काँग्रेस पक्षामधून भारतीय जनता पक्षामध्ये जाहीररित्या प्रवेश या ठिकाणी होतोय. सन्माननीय नितीन शिवम यांचाही भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश या ठिकाणी होतोय. शंकरजी ननवरे, प्रतापजी हेगडे यांचाही भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश या ठिकाणी होतोय. लक्ष्मणजी फरांदे यांचाही भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश होतोय. मी त्यांना विनंती करतोय आपल्या प्रवेशाचा स्वीकार करायचा आहे. प्रतापजी हेगडे यांचाही भारतीय जनता पक्षामध्ये जाहीररित्या पक्ष प्रवेश या ठिकाणी होतोय. शेळगाव नगरीचे भगवानजी जाधव यांचा पक्ष प्रवेश भारतीय जनता पक्षामध्ये होतोय. वालचंदनगर नगरीचे सरपंच कुमारजी गायकवाड यांचाही भारतीय जनता पक्षामध्ये जाहीररित्या पक्ष प्रवेश होतोय. एक.